इंडिगो कंपनीच्या विमान वाहतूक व्यत्ययामुळे चिपी सिंधुदुर्ग विमानतळावर प्रवाशांची गर्दी वाढली आहे. पूर्ण प्रवासी क्षमतेने उड्डाणे होत असून जादा विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. इंडिगो विमान कंपनीच्या व्यत्ययामुळे हवाई वाहतूक क्षेत्रात सध्या अभूतपूर्व गोंधळ निर्माण झालाय. कित्येक विमान फेऱ्या रद्द होत असल्याने प्रवाशांनी अन्य विमान कंपन्यांकडे धाव घेतली आहे. त्याचा फायदा चिपी विमानतळावरून सुरू असलेल्या विमानसेवांना झाला आहे. चिपीहून सद्यस्थितीत फ्लाय एक्क्याण्णव कंपनीकडून पुणे, बँगलोर व हैदराबादकरता नियमित विमानसेवा सुरू आहे. त्यातच सध्या सुरू असलेल्या इंडिगो विमान कंपनीच्या गोंधळामुळे चिपी विमानतळावर येणारी विमाने पूर्ण क्षमतेने वाहतूक करत असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून चिपी विमानतळावर दिवसभरात चारशे वीस प्रवासी दाखल होत असल्याची माहिती विमानतळ अधिकाऱ्यांनी दिली. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.